नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत चिखली तालुक्यातील मलगी या गावामध्ये. एक आदर्श जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा मलगी येथील काही शिक्षण सप्ताहाचा आपण या ठिकाणी आढावा घेतोय. सर आहेत, सर आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव गणेश गायकवाड सर.
अच्छा, आपण मुख्याध्यापक आहात?
नाही, शिक्षक, सहाय्यक अध्यापक.
बरं, सहाय्यक अध्यापक. बरं, काय सांगणार या शाळेबद्दल एक माहिती?
अ, जिल्हा परिषद शाळा म्हणजे सर्वांगीण विकास करणारी शाळा आहे आणि शनिवारी दप्तराविना शाळा असते.
अच्छा
त्या दिवशी आपण मुलांचे वेगवेगळे जे कलागुण आहे त्यांना वाव देतो. म्हणजे चित्रकला, ज्या काही स- स्पर्धा परीक्षा, काही शब्दपट्ट्या वगैरे, वाचन, महावाचन, त्यानंतर खेळ, हे आपण शनिवार दर शनिवारला अ, मुलांकडून करून घेत असतो.
सर, आपलं नाव?
अ, नमस्कार, मी शांतीराम महादेव डोंगरे.
अच्छा, बरं, कसं वाटतंय आज या ठिकाणी शाळा या ठिकाणी सुरू झालेली आहे, वीस दिवस या ठिकाणी मला वाटतं सुरू झालेले आहेत, वीस दिवस झालेले आहेत आणि त्या माध्यमातून या ठिकाणी शिक्षण विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने आपण ज्ञानदान केलेलं आहे?
विद्यार्थ्या विद्यार्थ्यांच्या त्या सुप्त गुणा सुप्त गुण जे असतील, त्यांचे जे कला असतील, त्यांच्यामध्ये ते विविध कौशल्य विकसित कसे होतील याकडे आमचा जास्तीत जास्त भर असतो आणि त्यांच्या सुप्त सुप्त गुणांना वाव देण्यासाठी त्यांना संधी उपलब्ध करून दिल्या जाते आणि त्यांना त्यांचं शारीरिक, बौद्धिक आणि सर्वांगीण विकासावर जास्तीत जास्त भर आम्ही त्या ठिकाणी.
बरं, जिल्हा प्रशासनाकडे काही मागणी आहेत का की बाई भौतिक सुविधा या ठिकाणी काही कमी दिसत आहेत शाळेमध्ये, काही सूचना वगैरे काही आहेत का, काही विनंती वगैरे
भौतिक सुविधा या ठिकाणी आता जवळपास आहेत आणि विद्यार्थ्यांच्या हिशोबानं पण भरपूर या ठिकाणी भौतिक सुविधांची व्यवस्था आहे. आता सध्याच एक शासनामार्फत आर ओ प्लांट आलेला आहे, तो आता लवकरच त्या ठिकाणी बसवण्यात येणार आहे.
आरोग्याच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांच्या?
आरोग्याच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना जे पाणी आहे ते योग्य पाणी मिळायला पाहिजे ॲक्वाचं, त्या हिशोबाने त्या ठिकाणी आर ओ प्लांटची उभारणी केल्या जाणार आहे.
मित्रांनो, या ठिकाणी आरोग्याची सुद्धा या ठिकाणी काळजी या ठिकाणी प्रशासन या ठिकाणी घेत आहेत. नुकतंच या ठिकाणी सरांनी माहिती दिलेली आहे की आरो प्लांटच्या माध्यमातून सुद्धा इथे एक प्रयत्न आहे.
मी विनोद जाधव.
अच्छा, बरं, काय सांगणार आज या ठिकाणी विद्यार्थ्यांचे विविध खेळांच्या माध्यमातून विद्यार्थी आपल्या शाळेत शिकून जात आहेत?
हो सर, कारण विद्यार्थ्याला शैक्षणिक एखादं छंद एक जीवन म्हणतो आपण त्याला, बरोबर आहे. अभ्यासाचा ताण तणाव एवढे विद्यार्थी घेत आहेत सध्याच्या काळामध्ये, त्यातून त्यांना थोडं काहीतरी विरंगुळा म्हणून आणि नंतर एक विरंगुळा झाल्यानंतर त्यांचं मुलांचं कॉन्सन्ट्रेशन वाढण्यासाठी हे उपक्रम अतिशय आवश्यक.
हो, राईट राईट. बरं, संगणकीय ज्ञान सुद्धा या ठिकाणी महत्वाचं आहे, त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
हो.
आपल्या शाळेमध्ये काही होत आहे काय संगणकीय?
नाही, संगणकीय इथे या शाळेमध्ये संगणक तर उपलब्ध नाही आहे, परंतु आता संगणकाची जागा मोबाईलनं घेतलेली आहे.
अच्छा, हा, नाही, मोबाईलने घेतलेले आहे, परंतु काही काही शाळेमध्ये संगणकीय ज्ञान या ठिकाणी शिकवलं जातं.
मोबाईलने घेत हां, मग तसं तंत्र शिक्षणाचा पिरियड आम्ही हप्त्यातून एक घेत असतो. त्यामध्ये हार्डवेअर सॉफ्टवेअरची माहिती, कॉम्प्युटरच्या पार्टची माहिती आम्ही मुलं विद्यार्थ्यांना देतो, तसं काही नाही.
तर काय सांगणार की विविध पातळीवर या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी या ठिकाणी चमकतो.
सर, यात मी हेच कारण सांगतो की आपण जर पाहिलं तर नीट, जे डबल ई हे जर रिझल्ट बघितले तुम्ही तर त्या मुलाचं शालेय शिक्षण, प्रायमरी एज्युकेशन म्हणजे टेनपर्यंत शिक्षण हे जिल्हा परिषद शाळा आठवीपर्यंत, नंतर आपलं मराठी स्कूलमध्ये झालेलं आहे. याचं कारण असं आहे की इथं मेन डिफरन्स शिक्षकांचा आहे.
हो, राईट.
तुम्ही जर बघितलं तर म्हणजे सेमी कॉन्व्हेंटची मुलं ही पोपटपंची झालेली आहेत.
कॉन्व्हेंट. हो, राईट,
त्यांना कॅट समजतं, पण कॅट म्हणजे काय त्याचं त्याला विश्लेषण नाही केलं जात.
बरोबर आहे, राईट.
ग्राउंड लेवलला जाऊन या मुलांना इथं शिकवलं जातं. प्रत्येक जिल्हा परिषद शाळेला तज्ज्ञ शिक्षक आहेत आणि ते स्पर्धा परीक्षेतून आलेले आहेत. त्यांची निवड त्यांच्या शैक्षणिक पात्रतेवर होते, त्याच्यामुळं आणि ते विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे देऊ शकतात. तुम्ही जर इथला विद्यार्थी बघितला तर मी आता खोलात जातो थोडं, तुम्ही बघितलं की टेन्शन घेणारे, सुसाईड करणारे मुलं हे जिल्हा परिषदेचे नाही आहे.
हो, नाही चालेल ना सर. हो, राईट राईट, बरोबर.
आणि हा जो विद्यार्थी आहे, मन, मनगट आणि मस्तक या ठिकाणी सदृढ बनवलं जातं आणि तो विद्यार्थी जगाच्या पाठीवर कुठे येतो.
हां, नाही, संस्थेच्या माध्यमातून सुद्धा याची काळजी घेतली जाते, त्यांना सुद्धा ज्ञान या ठिकाणी चांगल्याच पद्धतीने दिलं जातं.
हा हा
का नाही, संस्था सुद्धा या ठिकाणी कार्य चांगल्या करतायत.
म्हणजे जिल्हा परिषद संस्था ना, नाही नाही इतर संस्था ना, मग मी तेच म्हणलं ना, आमच्याकडे आठवीपर्यंत शिक्षण आहे, नववी दहावी आपलं चिखलीच्या संस्था आदर्श झालं, राधाबाई खेडकर झाल्या, तर हे हे शिक्षक सुद्धा एका पर्टिक्युलर म्हणजे चांगल्या दर्जेदारच आहे.
हा, नाही नाही, इतर संस्था जेव्हा गेल्यानंतर हा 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 वेगवेगळ्या समजा.
पण तुम्ही कॉन्व्हेंटला जे बोलले की संख्या का वाढते तिथं, फक्त भौतिक सुविधेमुळे, भौतिक सुविधेमुळे त्यांचे ड्रेस वगैरे टाय.
हो, राईट.
फक्त माझी एकच विनंती राहील पालकांना की जसं तुम्ही कॉन्व्हेंटला पाठवताना मुलाची काळजी घेता, त्याची स्कूल बॅग भरून देता, वॉटर बॅग भरून देता, टिफिन भरून देता, तशी इथं काळजी त्यांचे पालक म्हणून आम्हाला घ्यावं लागतं.
हो हो, बरोबर, राईट.
आणि हे विद्यार्थी जेवढं आम्हाला, तुम्ही बघा, तुम्ही पहिल्या वर्गाच्या विद्यार्थ्यांना शिक्षकांना अजूनही विसरले नाही. आमचे आता आमची एवढी वीस पंचवीस वर्ष सर्व्हिस झाली, पहिल्या वर्गाच्या मुलांचे आजही आम्हाला फोन येतात.
नाही, बरोबर. नाही, पण तुमचं जे ज्ञान देण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीनुसार आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बिलकुल बिलकुल. म्हणजे ज्ञान म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येकाचं प्रत्येक शिक्षक म्हणला तर हा एक कसोटी पार करून या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे.
हो, राईट.
त्याला सर्व विषयाचं ज्ञान आहे, सामाजिक शास्त्र, सायन्स, मॅथ आणि जनरल नॉलेजचं तो आज त्या माध्यमातून आमच्या स्पर्धा परीक्षा, एन एम एस परीक्षा, स्कॉलरशिपची एक्झाम होत असते.
हो हो, नाही तर आहेच ना. काही राष्ट्रीय पातळीवर, काही राज्य पातळीवर, काही जिल्हा पातळीवर आपले मुलं गेलेले आहेत काही.
मिळालेले सर, स्कॉलरशिपला पात्र झालेले. मागच्या वर्षी मला वाटतं आमचे तीन मुलं झालेले. हा, नवोदयला गेलेला आहे एक,
नवोदयला गेले.
अच्छा, नवोदयला गेलेले.
नवोदयला गेला यावर्षी.
अच्छा.
हा.
मित्रांनो, अशा पद्धतीचे हसत खेळत शिक्षणाच्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांना घडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. अच्छा, किती वर्गाला जातोय?
आठवी.
आठव्या वर्गाला. कोणते शिक्षक आहे तुला?
जाधव.
जाधव सर. कसे शिकवतायत?
खूप छान.
खूप छान. ते आहेत तुझ्या समोर म्हणून नको सांगू, खरं सांग तुझ्या.
खरंच आवडतात, कारण की माझा आवडता विषय गणित आहे आणि ते सर गणित.
बरं, मॅथच्या माध्यमातून कशामध्ये तुला झेप घेण्याची इच्छा आहे उद्याला?
बनायची इच्छा आहे.
मित्रांनो, पोलीस बनायचं. नंतर नंतर आणखीन सध्या इच्छा आहे?
नाही.
ओके, नाही नाही चालेल ना, काय हरकत नाही. आपण या ठिकाणी स्वप्न मोठमोठे या ठिकाणी बघत असतात आणि अशा पद्धतीचे वातावरण या शाळेमध्ये आहे आणि आपण हे सर्व क्षणचित्र ग्राउंड लेवलवर टिपतोय. त्यांना काही माहिती वगैरे आपण काही सांगितले नाही, परंतु विद्यार्थ्यामध्ये असलेले जे सुप्त गुण आणि गुरुजन वर्ग नेमका करतोय काय हे बघण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. ही सर्व ग्राउंडची माहिती आम्ही जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक जी शाळा आहे मलगी येथील, हे ग्राउंड चित्र या ठिकाणी आम्ही टिपतोय, जेणेकरून पालकवर्गांचा जो कल आहे प्रायव्हेट शिक्षणकडे तो कुठेतरी या ठिकाणी सरकारी शाळेकडे, जिल्हा परिषद प्रशासनाच्या जे शाळा आहे त्या शाळेकडे आपण वळावं, जेणेकरून मोठमोठे फीस सुद्धा आपल्या या ठिकाणी कमी पडेल. ज्या मुलांचा ज्या सर्वांगीण विकास जो आहे, ज्या सवयी आहेत, त्या सवयींच्या माध्यमातून चांगल्या दर्जेदार शिक्षण या शाळेमध्ये दिलं जात आहे. हीच परिस्थिती आम्ही जाणून घेण्यासाठी आज चिखली तालुक्यातील मलगी या गावामध्ये आपण आहोत. हे सर्व क्षणचित्र आरबी मराठीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आमचे कॅमेरामॅन रवींद्र चव्हाण आपल्याला सगळं क्षणचित्र या ठिकाणी दाखवत आहेत. ही सत्य परिस्थिती काय आहे ही ग्राउंडची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.